रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हातकणंगलेत दोरीवर करामती सादर करत खेचले लक्ष. सामाजिक बांधिलकीतून हातकणंगलेत मदत. हातकणंगले तालुक्यातील गजबजलेल्या प्रशासकीय कार्यालय व पोलीस ठाणे परिसरात पोटची खळगी भरण्यासाठी कर्नाटकातून आलेल्या एका लहान बाल कलाकाराने दोरीवर चालत धाडसी करामती करत उपस्थितांचे मनोरंजन केलं. पोटाची खळगी भरण्यासाठी हातात काठी घेऊन तोल सांभाळत दहा ते पंधरा फुटावर असलेल्या दोरीवर सादर केलेले हे कौशल्य सर्वांच्याच कौतुकास पात्र ठरले.
दोरीवर चालण्याच्या या पारंपरिक कलेचे जतन करून हे कुटुंब विविध भागात मनोरंजनाचे विविध कलागुण सादर करत असतात. त्यातून मिळणाऱ्या काही रकमेतूनच त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असतो. आज हातकणंगले येथील पोलीस ठाण्यासमोरील चौकात संगीताच्या तालावर दोरीवरून विविध कला सादर केल्या. यावेळी तिथे उपस्थित दस्तलेखनिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी वर्गणी काढत त्या कुटुंबाला आर्थिक मदत देऊ केली. मदत मिळताच त्या कलाकारांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळालं. कुटुंबाची खळगी भरण्यासाठी लहान वयातही निडरपणे सादर केलेल्या या कला आविष्कारामुळे उपस्थितांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्या बाल कलाकाराचे अभिनंदनही केलं. तर दस्तलेखनिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांच्या कलेचे कौतुक करत केलेली आर्थिक मदत समाधानाची ठरली. यावेळी दस्तलेखनिक अनिल बनकर, शंकर यादव, दिलीप धनवडे, माजी उपसरपंच जहांगीर हजरत, दलित महासंघाचे मार्तंड वाघमारे, रोहन साजने, राजू नायकवडे, सुनील गुरव, किसन भोरे, वासिम अत्तार, योगेश कोळी यांनी वर्गणी काढत मदत केली. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.